नमस्कार, Jansatta Marathi News मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पिरळे गावात आहोत. पिरळे गावातील काही प्रतिष्ठित नागरिक आपल्या सोबत आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार घेणार आहोत. आता लोकसभेच्या पार्श्व निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली काय भूमिका असेल? आता माढा लोकसभेचा खासदार धैर्यशील मोहिते पाटील का रणजितसिंह निंबाळकर होतील, हे कसं वाटतंय आपल्याला?
आमच्या मतानुसार धैर्यशील मोहिते पाटलांनाच संधी द्यावी आणि त्यांनी उभं राहावं, कारण शेवटी माढा मतदारसंघामध्ये जनमत आणि लोकमत ह्याला खूप महत्त्व आहे आणि जनमत आणि लोकमताचा जर कल पाहिला तर आदरणीय धैर्यशील भैया हे घराघरापर्यंत आज नाही पोचले तर पूर्वीपासून मोहिते पाटील कुटुंब या माढा मतदारसंघामध्ये घराघरापर्यंत पोचलेलं आहे. त्यांचे विकास कामं पोचलेले आहेत आणि त्या विकास कामाच्या जोरावरती मोहिते पाटलांना संधी मिळावी ही आमची इच्छा आहे.
या ठिकाणी माजी सरपंच पण आहेत, तसेच सर पण आहेत. आपण सर सरांना विचारू. सर, काय वाटतं आपल्याला आता बीजेपी का तुतारी?
आम्हाला वाटतंय खरं बीजेपीनं धैर्यशील मोहिते पाटलांना मोहिते पाटलांना तिकीट द्यायला हवं होतं, कारण त्यांनी एक आमदार आणि एक खासदार देवेंद्र फडणवीसच्या सांगण्यावरून निवडून आणलेला आहे माळशिरस तालुक्यात आणि माढा लोकसभेमध्ये. त्यांचं एक कुठंतरी पोचपावती म्हणून धैर्यशील मोहिते पाटलांना ह्या वर्षी खासदारकीला तिकीट देण्याची आवश्यकता होती, परंतु त्यांनी काही कारणास्तव किंवा त्यांच्या मतानुसार त्यांनी दिलं नाही, तो त्यांचा अधिकार. तर आमचं असं मत आहे आता धैर्यशील मोहिते पाटलांनी भूमिका स्पष्ट करावी आणि आपला उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल करावा आणि त्यांच्या पाठीमागं मी रोज बघतो यूट्यूबला सर्चिंग करतोय माढा लोकसभेमध्ये, तर मोहिते पाटलांना ग्रीन सिग्नल आहे आणि लोक म्हणतात आमचा मोहिते पाटील हाच पक्ष आहे, आमचा कुठलाही दुसरा पक्ष नाही. तर मोहिते पाटलांनी उभं राहून शंभर टक्के ते विजयी होणार ह्यात काही शंका नाही.
खासदारांचं काम कसं आहे? माढा लोकसभा मतदारसंघात खासदारांचं काम कसं आहे?
जे खासदार आम्ही पाठीमागं हक्काने आणि विश्वासाने मोहिते पाटलांच्या पाठीमागं राहून मतदान दिलं, परंतु ते खासदार फक्त इलेक्शन पुरतेच आम्हाला दिसले. त्याच्यानंतर पाच वर्षामध्ये त्यांचा फोटोच फक्त पाहायला मिळाला, प्रत्यक्षात ते पाहायला मिळाले नाही.
तुमच्या गावाला खासदारांनी या पाच वर्षात भेट दिली का? खासदार झाल्यावर
भेट पाच वर्षात कधीही दिलेली नाही, अजून पण आलेली नाही. कदाचित आता प्रचाराला येतील.
खासदार साहेबांनी चक्क तुमच्या गावाला अद्यापर्यंत भेट दिलेली नाही.
मला वाटतं ते प्रचारात आलते का नव्हते हेच माहीत नाही उभा राहिल्यानंतर, पण ते अद्यापर्यंत आजपर्यंत आलेले नाहीत गावात.
खासदार तरी बघितलंय? खासदार कोण आहे बघितलंय का तुम्ही?
कोणीच बघितला नाही कसला खासदार,
म्हणजे खासदारच बघितला नाही, आता आपला माढा लोकसभेचा खासदारच तुम्ही बघितला नाही.
बघितलाच नाही अजून.
नेते, तुम्ही काय सांगाल? तुम्ही एक राष्ट्रवादी नेते उत्तमराव जानकर यांचे समर्थक म्हणून ओळखले जातात. तुम्हाला काय वाटतंय, खासदारांचं काम कसं आहे?
खासदारावर बोलाय आम्हाला एवढंही नाही. आमच्या उत्तम जानकर हे आमचे नेते आहेत. जी ती काय निर्णय घेतील तालुक्याच्या हिताचा ते आम्हाला सगळ्याला मान्य आहे. त्या पद्धतीने आम्ही जाऊ.
म्हणजे उत्तमराव जानकर साहेबांनी अद्यापर्यंत त्यांचा काय भूमिका असेल ती स्पष्ट केलेली नाही. म्हणजे जो निर्णय उत्तमराव जानकर घेतील तो तुम्हाला मान्य असेल.
ठीक आहे सर, अजून काय वाटतं खासदारांचा आता प्रचाराला आल्यानंतर तुम्ही तुमच्या एक मराठा समाज बांधव म्हणून तुम्ही काय सांगाल खासदार साहेबांना? तुमचा मराठा आरक्षणाचा एक मुद्दा या महाराष्ट्रामध्ये उ- उभं उद्भवत आहे.
एवढं महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी पूर्ण महाराष्ट्र तळागाळापासून पेटला होता. त्या दरम्यान एक माढा मतदारसंघाचं नेतृत्व आणि ते स्वतः एक मराठा समाजाचे नेते आहेत, खासदार आहेत, त्यांनी कुठंतरी तो प्रश्न मांडायला पाहिजे होता लोकसभेमध्ये, परंतु अद्याप त्यांनी मांडलेला नाही. किंबहुना जी काही शिफारस करण्यात आली ती आपल्या महाराष्ट्रामधून की मराठा आरक्षण देण्यासंदर्भात, त्याच्यामध्ये सुद्धा खासदारांची सही नाहीये. म्हणजे खासदार जर जाणून बुजून ह्या गोष्टी करत असतील तर ते योग्य नाही. आणि आम्हाला एकच म्हणायचं की आम्हाला ज्या त्या आरक्षणामध्ये पिछाट झाली, आरक्षणामध्ये आम्हाला टाळाटाळ करण्यात आली, त्यामुळे आम्ही पूर्णपणे त्या गोष्टीवरती नाराज आहे. त्याच्यामुळे आम्ही खासदारांकडे किंवा बीजेपीकडे किंवा आम्हाला कोणाला टीका करण्यापेक्षा आमच्यासाठी मोहिते पाटील हाच पक्ष आहे आणि मोहिते पाटलांनी स्वतः उमेदवारी घ्यावी आणि लवकरात लवकर आपली उमेदवारी जाहीर करून, कारण ऑलरेडी प्रचार हा साही तालुक्यामध्ये पूर्णपणे मोहिते पाटलांचा झालेला आहे, तळागाळापर्यंत गेलेला आहे. जनतेचं जनमत तुतारीच्या बाजूने आहे, त्यामुळे आम्हाला तर असं वाटतं की त्यांनी तुतारीचं चिन्ह घेऊन लवकरच आपली घोषणा करून प्रचाराला सुरुवात करावी.
आता तुमच्या गावामध्ये प्रामुख्यानं कुठला प्रश्न गिनला जातोय महत्वाचा विकासाच्या मुद्द्यावर?
आज अ,
पाण्याची कशी अवस्था आहे?
पाण्याची बघितली तर खरं तर आलटापालट होत असते, पण आम्ही सगळ्यावरही स्वतः बघितला जाऊन, परंतु कुणी आलं तरी काय करत नाही जनतेच्या हिताचं. आज दुष्काळ पडलाय, लोकांना प्यायला पाणी नाही, लोक शेतकरी अडचणीत आहेत. त्यांनी ठरवलेला शेतीच्या मालाला हमी भाव देत नाही सरकार. आणि सरकारच्या बाबतीत म्हणलं तर आज आमच्या तालुक्या माढा मतदारसंघामध्ये असा प्रश्न झालाय, अं, पुढारी कुठे गेला तरी पण जनतेनं ठरवलंय आता निश्चितपणानं बदल करायचा आहे. आज अं, जनतेचे जे काय प्रश्न आहेत ते अं, वरच्या लेवलला माहित नाहीत. वरची लोक नुसतं आश्वासन देतात आणि तुमचा बदल करू, तुमची कामं करू, पण अंमलात आतापर्यंत काही आलेलं नाही. म्हणून सर्वसामान्य जनतेनं ठरवलं आहे शंभर टक्के आता विकास करायचा आहे आणि विकास अ, करायचा असेल तर बदल हवा आहे. म्हणून आता आम्ही सर्वसामान्य अ, पुढारी कुठं जाऊ द्या, परंतु आम्ही सर्वसामान्य जनता शंभर टक्के बदल केल्याशिवाय राहणार नाही. आणि इथून पुढच्या काळामध्ये अ, आम्ही ज्यांना आम्हाला ताप दिलाय शेतकऱ्यांसाठी त्याला आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद. महागाईच्या प्रश्नाकडे कसं पाहता? आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये महागाईचा भडका उडालेला आहे, या गो- गोष्टीकडे कसं पाहता?
आता माझ्या मते पुण्याला अ, ते एक कोणतरी आमदार मयत झाले, त्याच्यानंतर एक आमदारकीची निवडणूक निवडणूक लागली होती. तेव्हा आता राज्याचे चालू जे उपमुख्यमंत्री अजित पवार काय म्हणले, काँग्रेसच्या काळात डिझेल कसं होतं, पेट्रोल कसं होतं, गॅस कसा होता आणि आता कसा आहे, घ्या कमळाबाई घ्या कमळाबाई. त्यांचा ते प्रचार त्यावेळी त्यांनी केला, म्हणजे आता एक वर्षापूर्वी धंगेकरच्या निवडणुकीतच मला वाटतं केलेला होता. आता ते वरच्या लेवलला सगळे लोक एकत्र आले, त्यां- त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, घटनेने दिलेला व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार वापरून ते एकत्र आले.
त्यामुळं त्यांचा निर्णय, महागाई तर वाढली आणि जी एस टी कधीच माहीत नव्हती, ती जी एस टी बी आता आली. कोणाच्या खात्यावर पंधरा लाख येणार होतं, पंधरा रुपये बी आलं नाही. तर दोन हजार सरकार देत आहे महिन्याला, पण अं, चहा प्याय जर हॉटेलला गेलं तर जी एस टी अठरा टक्के लागते. ह्या पैसा सगळा लोकांचा सर्वसामान्य सरकार गोळा करतंय आणि दोन हजार रुपये देत आहे. गॅस the ते तीनशेला होता, आता बाराशेला का हजाराला गेलाय वाटतं. त्यातनं तीनशेचा गॅस हजाराला केला तर एका कुटुंबाला तुम्ही दोन हजार रुपये दिलं सहा महिन्यात का तीन महिन्यातून, मला काय ती योजना मिळत नाही, मला काय त्यातला अभ्यास नाही त्या योजनेचा. पण ती जी एस टी ह्यांनी लावली, त्या स्वरूपात त्यांनी महागाई वाढवली. त्यामुळे उलट उलट ही अ, देश अ, प्रगतीपथावर जाण्याऐवजी अधोगतीवरच चाललाय. मोदी साहेबांनी जे करायचं एक होतं ते करा दाखवलं एक आणि केलं एक. त्यामुळे आता आम्ही पुण्यासारख्या हॉटेलला चाय प्याय गेलो तर चहा शंभर रुपयाला आणि त्याला जी एस टी अठरा टक्के, एवढं आम्हाला तिथं बिलं भरावं लागते ते. आणि दुसरा विषय असा आहे, मोहिते पाटलांनी फडणवीस साहेबांवर विश्वास ठेवून, मोदी साहेबांवर विश्वास ठेवून आमदार एक माळशिरस तालुक्यात निवडून आणला, खासदार एक निवडून आणला. मग मोहिते पाटलांनी त्यांनी कुठंतरी विचार ह्या अं, काळात आता करण्याची गरज होती, त्यांचा केला नाही. त्यांना आमदारकी विधान परिषद रणजितदादाला दिली, विधान परिषदेवरती मंत्रिपद दिलं नाही. त्यामुळे आमचा म्हणावा तसा विकास, जसं विजयदादा उप उपमुख्यमंत्री असताना जो विकास झाला होता, ग्रामविकास मंत्री असताना मला वाटतं त्या काळी अं, डांबरीकरण जे रस्ते गावागावात खेड्याखेड्यापर्यंत पोहोचलं होतं ते आता उकळले, ते त्याच्यावर अजून डांबर पडलेलं नाही.
पण आताचे लोकप्रतिनिधी म्हणतात की गेल्या पाच साठ पासष्ट वर्षामध्ये जेवढा विकास माळशिरस तालुक्याचा झाला नाही तेवढा या पाच वर्षामध्ये झाला नाही. या प्रश्नाकडे कसं पाहता?
काय ते त्यांचं मत आहे.
नेते मंडळींचा विकास झाला, याच्यामध्ये जनतेचा विकास नाही झाला, नेते मंडळांची प्रगती झाली.
हं.
ने- हा ज्यांनी सांगितलं की बाबा विकास केला म्हणून तालुक्यात विकास त्यांचा झाला असेल, अं, जनतेचा विकास झालेला नाही.
म्हणजे प्रामुख्याने माळशिरस तालुक्यात रस्त्याची, पुलांची किंवा इतर जी काही विकास कामे आहेत ही प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्यामुळे ते म्हणतात साठ वर्षात जेवढा विकास झाला तेवढा हा फक्त भारतीय जनता पार्टीनेच केला.
कामं कामं तर ज्या प- ज्या ज्या प्रमाणावर करायची होती त्या प्रमाणावर झाली नाही ती. अं, इंदिरा गांधी वारल्यानंतर अं, देश बंद पडेल म्हणले, पण ते चाललाच ना. म्हणजे आता जो विकास मी ज- सर्वसामान्य जनता जरी जरांगे पाटील जरी पंतप्रधान झाले, त्यांना जे काम करायचं ते करावंच लागणार आहे ना, त्यात काय बदल होणार आहे? त्यामुळे मोदी सरकार आलं काय आणि अजून कुठलं आलं काय, सरपंच कुठला आला काय आणि गेला काय, जे गावाचे प्रश्न आहेत ते मिटवावंच लागणार आहे, ते त्यांनी मिटवलेत. पण ज्या ताकदीने मिटवायचे त्या ताकदीने मिटलेले नाहीत.
मग आता भारतीय जनता पार्टीचं सरकार जर केंद्रात आलं तर या या प्रकरणाकडे कसं पाहताय तुम्ही, कसं वाटतं तुम्हाला?
नाही, जरी केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं अं, सरकार आलं आणि आपण आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये माढा किंवा सोलापूर असेल, माढ्यामध्ये जरी खासदार अं, भारतीय जनता पार्टीचा नाही आला, दुसऱ्या पार्टीचा आला, तरी विकास निधी जो येणार आहे तो द्यावाच लागणार आहे, खासदार फंड येणार आहे तो द्यावाच लागणार आहे, जनतेचे जे काही विकासाचे प्रश्न आहेत ते सोडवावेच लागणार आहेत. भले भारतीय जनता पार्टीचा अं, खासदार येऊ द्यात किंवा शरदचंद्र पवार अं, साहेबांच्या गटाचा येऊ द्या किंवा अपक्ष खासदार येऊ द्यात, आले तरी विकास काम हे करावेच लागणार आहेत. शेवटी विकास कामाची एक गती राहते, त्या गती त्याप्रमाणे झाली तर जनता जनतेचे प्रश्न सुटले तर तक्रार राहणारच नाही.
म्हणजे तुम्हाला वाटतंय का आता धैर्यशील भैया मोहिते पाटील यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि कार्यकर्त्यांना कामाला लावावे?
हा, म्हणजे आमच्या मत मतानुसार हा जो काही विलंब चालू असेल, काही तांत्रिक अडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न चालू असेल, परंतु त्यांनी जी काही प्रामाणिकपणे धैर्यशील भैयांनी गेले पाच वर्ष आम्ही भारतीय जनता पार्टीत ते गेल्यापासून आम्ही जी काय पाहिले तळमळतेने त्यांचं जे काम आहे ते अगदी कंटिन्यू आम्ही पाहिलेलं आहे. कारण आम्ही भारतीय जनता पार्टीचं गाव लेवलचे आम्ही कामं करतोय. आम्ही आम्ही जर आम्हाला आठवड्यातून तीन तीन चार चार दिवसातून तीन तीन तास द्यावा लागत होते दिवसातून ते लिखाण करण्यासाठी, सभासद नोंदणी असेल, बूथ बांधणी असेल, सगळे याद्या तयार करण्यापासून आम्ही वैयक्तिक एवढं काम करत असेल तर ते आज सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व बघत होते, भारतीय जनता पार्टीचं काम करत होते. त्यांच्यावर किती प्रेशर असेल, त्यांचं त्यांनी किती नियोजनबद्ध पद्धतीनं काम केलं असेल हे आम्ही डोळ्याने पाहिले नाही. त्यांचं कंटिन्यू भारतीय जनता पार्टीत त्यांनी गेले पाच ते सात वर्ष झोकून दिलेलं आहे स्वतःला. एवढं सगळं केलेलं असताना जर पक्षाकडून हे फळ मिळत असेल तर मग कधीही दुसरीकडे जाऊन जनतेसाठी त्यांनी जर एवढं काम केलं तर त्यांना जनतेसाठी पुढे येण्यासाठी संधी मिळणं गरजेचं आहे. आणि जनताही स्वतः जाणते की ती माणसं काय आहेत. मोहिते पाटलांनी आतापर्यंत कुणालाही अडचणी ठेवलेल्या नाही. जो त्यांच्यापर्यंत गेलाय स्वतःच्या अडचणी घेऊन त्याच्या अडचणी प्रामुख्याने त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या गावामध्ये बऱ्याच प्रमाणात त्यांच्याकडून विकास झालेला आहे. रामभाऊ सातपुते आमदार होते आहेत, त्यांनीही त्यांच्या लेवलवरती जे काही त्यांच्याकडे गेले ते त्याच्या त्यांनी विकास कामे केलेले आहेत. परंतु आम्ही जी काही मागणी केली त्यांच्याकडे, अगदी आता जनतेपर्यंत ते म्हणले की आम्ही तळागाळापर्यंत पोहोचलोय, माझ्याकडे रात्री बारा वाजता जरी कोणी एखाद्याने फोन केला तरी तो फोन उचलला जातो, तर त्याला मी मी स्वतः अपवाद आहे. कमीत कमी एक कामासाठी मी आतापर्यंत पंचवीस वेळा कॉल केले, तो कॉल रिसिव्ह नाही झालेला माझ्या मोबाईलमध्ये आहे. रिसिव्ह होत नाही म्हणून मी मेसेज टाकले, त्या मेसेजलाही कुठलाही रिप्लाय नाही. ते आरोग्य दूत आहेत, त्यांनी आरोग्याचं चांगलं काम आमच्या तालुक्यामध्ये केलेलं आहे, त्याबद्दल दुमत नाही. परंतु आमच्याच गावातील दोन पेशंटसाठी एक बबन दडसांचा मुलगा खेळताना, खो खो खेळताना तो मुलगाचा अपघात झाला. त्या अपघात झाल्यानंतर त्यांना बराच आम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, त्याला कुठल्याही प्रकारचा रिप्लाय आला नाही. अगदी त्यांच्या पी ए पासून ते स्वतःपर्यंत त्यांच्या मोबाईलवरती मी त्या मुलाच्या डिटेल पाठवल्या होत्या, त्याचाही रिप्लाय की भले लेट होऊ द्या किंवा नाही सहकार्य करता आलं तरी त्यांनी किमान फोन उचलून सांगायला पाहिजे होतं की की बाबा एक दोन महिने वेटिंग आहे, थांबा किंवा काहीतरी करू किंवा तुमच्या लेवलवर करा किंवा कसा अपघात झाला एवढी तरी चौकशी व्हायला पाहिजे होती, ती झालेली नाही. शेवटी आम्ही तिथपर्यंत पाठवून दिली. आणि काय म्हणतात
आता ह्यांनी ह्यांनी जे सांगितलं ना बबन दडसाचा मुलगा, ते मोहिते पाटलांनी दिलं ना ऑपरेशन करून स्कीम मध्ये बसवून दिलं दिलं.
स्कीममध्ये बसून दिलं नंतर.
नंतर त्यांच्याकडे गेल्यानंतर दिलं.
म्हणजे असं होतं की त्यांनी करायला पाहिजे. आमच्या गावाच्या रस्त्याचे प्रश्न अजून बाकी आहेत, ते झालेले नाही, समाज मंदिराचे प्रश्न आहेत, आले ना.
पिरळे गावात जसा म्हणावा तसा निधी आतापर्यंत आलेला नाही आणि तो त्यांनी कोणाला दिला असेल त्यांनाच माहिती. तोंड बघून निधी दिलेला आहे.
हा,
जसा विकास गप्या पिरळ्याचा व्हायला पाहिजे होता. पिरळ्याची लोकसंख्या छोटी नाही, पिरळेगाव मोठं मोठं आहे.
सात सात हजार जास्त लोकसंख्या आहे.
सात हजार लोकसंख्या, एकोणचाळीसशे मतदान आहे आणि गावाचं अं, अं, क्षेत्रफळ सुद्धा मोठं आहे आणि मला वाटतं नातेपुते वालचंदनगर हायवेवरती गाव आहे. त्यामुळे जसा विकास ह्यांनी करायला पाहिजे तसा काही केलेला नाही.
म्हणजे आता या या ठिकाणी आपण पाहतोय की भारतीय जनता पार्टीनं मोहिते पाटलांना नेहमीच डावलण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मोहिते पाटलांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन सर्वसामान्य जे त्यांचे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना लवकरच काहीतरी गोड बातमी द्यावी असं कार्यकर्त्यांमधून बोललं जात आहे.
जनता वाट बघते तुतारी दाबायची.
जनता वाट बघते असं नेत्यांचं म्हणणं आहे.
धैर्यशील भायांचं बटन दाबायचं, धैर्यशील भायांचं चिन्हाचं बटन दाबायचं, जनता वाट बघते.
धैर्यशील भैया.
बाहेरने तात्काळ निर्णय घेऊन उमेदवारी अर्ज दाखल करावा.
धन्यवाद. नेते.